पवित्र पवित्र है। तू सच्चा है प्रभु, तू झूठा नहीं, तू पवित्र पवित्र है। तू करुणा निदान है प्रभु, तू अत्यंत महान है प्रभु, तू करुणा निदान है प्रभु, तू अत्यंत महान है प्रभु, तू सच्चा है प्रभु.
चौकडं मग सारा चौकडं पार फिरलो, पण कुठं फरक नाही झाला.
हां. बरं.
बघता का नाही झाला, दवाखान्यात नाही झाला.
हां.
दवाखान्यात गेलं का चढ व्हायचा.
हां.
आणि आता तुम्हाला अजून काय सांगायचं, आळकोटीमध्ये सुराळे डॉक्टर आहे, ते सलाईन लावायला लागला तर ते त्याला लाता मारल्या होत्या.
बरं.
ते काय मला काय माहीत नाही, मला लाता मारल्या त्या, पण त्यांनी ते म्हणलं हे लईच कठीण आहे बा, काय भानगड झाली अशी. तर हे बांगड्या बिंगड्या अख्ख्या फुडून आणि त्याला फार मारलं होतं.
बरं.
शिरवाळ डॉक्टरलाच आहे ना, तिथं ॲडमिट व्हायचं काय, मग तो दुखायला लागला का तिथं ॲडमिट व्हायचं.
अच्छा. हां. हां.
परत मग बघता बिकता का कुठं गुण नाही आला. हे मग आम्ही तिकडं लांब पडलं ना, आम्हाला हे लॉकडाऊन झालं ना, मग आम्ही तिकडं जायचं.
हां.
मग हे टाकळीचे मराठीच आहे ते
हा बोला ना.
बरं. काय नाव तुमचं?
हो आहे इकडे आहे दुसरा
माझं संतोष ढवळे,
ढवळे.
कुठं राहायला?
नाही 2 तारखेला आहे ना,
टाकळे आहे.
प्रॉपर?
हा बरोबर, टाकळे
बरं. टाकळे अजीर वस्तीवर वगैरे काय?
उचाळे वस्ती. हा
उतळे वस्तीवर.
2 तारखेला आहे.
बरं. तुम्ही कधीपासून येशूची प्रार्थना करायला लागले?
15 वर्ष झाली.
15 वर्ष झाले.
15
नाही परत नाही.
त्याचा काय चमत्कार भेटला?
वर्षापासून. 15 वर्ष मी 15 वर्ष ज्यावेळेस मी देशाकडे आलो ना,
हा हा
हां.
त्याच्या आधी मी दारू पित होतो
बरं.
हा येणार आहे ना, करणार ना
आणि घरामध्ये माझा पैशाला पैसा लागत नव्हता.
बरं.
मग काही काम केलं तर काम होत नव्हतं.
2 तारखेला करणार.
बरं.
मग ज्यावेळेस मग प्रार्थना चालू केली ना, जेव्हापासून मग मी चर्चला जायला लागलो तेव्हापासून मग माझी काम आशीर्वाद झाली आणि माझं जे व्यसन होतं ते व्यसन सुटलं.
हां. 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 बरं.
मग त्या ठिकाणी मग मी सगळ्या ज्या वाईट गोष्टी होत्या त्या सगळ्या सोडून दिल्या आणि देवाची भक्ती करायला लागलो आणि देवाची प्रार्थना करतो.
हां. बरं. तुम्ही तर म्हटले ना आता घर चालायला लागलं माझं.
घर चालायला लागलं म्हणजे माझ्या गाय आहेत घरी, दुधाचा व्यवसाय आहे आणि मग त्या ठिकाणी दुधाच्या गाया माझ्या लागत नव्हत्या.
बरं. हे अगोदर होत नव्हतं का?
जेव्हा आपण प्रार्थना केल्यानंतर मग गाया व्यवस्थित गाभण राहिल्या आणि दूध जे त्या ठिकाणी सड मस्टडी व्हायचा, तर मस्टडी झाल्यानंतर प्रार्थना केल्यानंतर त्या ठिकाणी तो मस्टडी त्या ठिकाणी दूध व्यवस्थित निघायला लागलं त्याचं.
बरं. बरं. हां. वा.
मग गाया माझ्या व्यवस्थित झाल्यानंतर मग मला पगार भेटायला लागला दुधाचा. आणि तिथून पुढं त्या ठिकाणी मग माझं घर व्यवस्थित चालायला लागलं.
बरं. वा.
पैसा मला जात नव्हता, कुठं दवाखान्यात जात नव्हता, कुठं चोरी होत नव्हता, कुठं मला अडचण येत नव्हते. आणि मग पैसाला पैसा त्या ठिकाणी माझा जुळत गेला आणि त्या ठिकाणी मी आशीर्वाद झालो.
बरं. अच्छा.
हा हा.
छान. आणखी तुम्हाला काय फायदा झाला मित्रा? कोण येत होता?
आणखी?
आता त्यांना जो त्रास होता ना, तर त्यांना गाडी करून ते बाहेर न्यायचे, बरेच लांब लांब न्यायचे ना.
हां. बरं. बरं.
तर मग ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं, भाऊ काय त्रास आहे, काय त्रास आहे, तर त्यांनी सांगितलं ना, आम्ही प्रभू येशूची प्रार्थना केली, प्रभू येशूच्या नावात प्रार्थना केली.
बरं. बरं.
आम्ही देवाजवळ बसतो ना, देवाबरोबर आम्ही परमेश्वर प्रभू येशू, तर आम्ही प्रभू येशूची भक्ती करतो.
हां. बरं. कोणत्या देवाजवळ? बरं. हां.
तर आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केली तर त्यांचा त्रास निघून गेला ना.
बरं.
लोक जे अडचणीत होते ना, तर त्यांच्याकडून आम्ही पैसे वगैरे काही घेतले नाही.
बरं.
जे अडचणीत लोक होते त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना केली, तर देवाने त्यांच्या जीवनात काम केलं ना.
बरं.
तर मग त्यांच्या काय अडचणी सुटल्या, त्यांना पीडा त्यांची निघून गेली, त्यांना शांती भेटली.
काय काय पीडा होती, काय काय झालं?
आता तेच सांगितलं तुम्हाला.
तात्या थांबा, या आजी आहे ना, या आजी सांगतो,
हां.
पिढ आहे ना,
हा, हे आजीला विचार.
या आजी इथल्याच आहे.
हे आम्ही इथलेच आहे.
काय नाव तुमचं?
आम्ही कमळाबाई रामभाऊ देवाडे. आम्ही इथं चुंबूतला राहतो ना, चुंबूत जांबूत चुंबूतला, आणि मूळ इथलेच आहेत आम्ही ना.
कुठं? तुम्ही राहता जांबू चोंबूतला, मग तुम्ही मूळ इथलेच?
हा, ते जमीन, हा, हे धरणाच्यामुळं तिकडं आम्ही जमीन घेतलेली ना.
बरं. हां. बरं, तिकडं तुम्हाला जमीन मिळाली.
हा, तर आम्हाला लई तकलीफ, म्हणजे आमच्यासारखी तकलीफ कोणालाच नाही, एवढी तकलीफ होती आम्हाला.
बरं. काय तकलीफ होती?
स्वतः स्वतः मला होती हे काय अशी पायांना जशी काय रगात किती कशी फुटती अशी झाली.
हां.
दवाखाना केलं, अंगावर यायचं, ते हाताने जेवता येत नव्हतं, 2-3 वर्षे चमच्याने खात होते.
बरं. बरं. बरं.
आणि दवाखान्यात मग दवाखान्यात पुण्याला गेले, याला
कुठल्या दवाखान्यात गेले?
नवले हॉस्पिटल.
नवले हॉस्पिटलला, परत इथं आज.
बरं.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.